ambernath पूर्व शिवाजीनगर police स्टेशनमध्ये police प्रशासन आणि शांतता समितीची बैठक पार पडली आहे. एक जुलैपासून सुरू होणाऱ्या देशातील नवीन कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नागरिकांच्या जनजागृतीसाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. वरिष्ठ police निरीक्षक अशोक भगत यांच्याकडून नवीन कायद्याचे मार्गदर्शन यात करण्यात आले. नवीन कायद्यात लहान मुले आणि महिलांसाठी विशेष प्राधान्य देण्यात आले आहे. या बैठकीला शहरातील लोकप्रतिनिधी, डॉक्टर, वकील, इंजिनियर, समाजसेवक, पत्रकार तसेच नागरिक उपस्थित होते.
एक जुलै दोन हजार चोवीसपासून शासनाकडून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस या कायद्यांची एक जुलै दोन हजार चोवीसपासून अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आणि नवीन कायद्यांमध्ये जे बदल झालेले आहेत याबाबत जनतेला, लोकांना अवगत करण्यासाठी आज शिवाजीनगर police स्टेशन येथे ज्येष्ठ नागरिक, काही वकील, डॉक्टर या सर्वांची एक बैठक घेऊन त्यांना या नवीन कायद्याबाबत अवगत केलेलं आहे. नवीन कायद्यामध्ये सर्वांना वेळेचं बंधन आहे. प्रत्येक स्टेजला पोलिसांनी किती वेळात कारवाई करायची, डॉक्टरांनी किती दिवसात रिपोर्ट द्यायचे आणि न्यायालयात कधी कागद पाठवले जातील, फिर्यादीला काय अधिकार प्राप्त झाले, पीडितेला काय अधिकार, आरोपीला काय अधिकार, या सर्व बाबतीत प्रत्येक टप्प्यावरती वेळेचं बंधन असल्यामुळे न्याय पारदर्शकता आलेली आहे आणि लवकर न्याय मिळण्यास आता सहज सोपं होणार आहे. या दृष्टीने काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत. ते बदल म्हणजे डिजिटल एव्हिडन्स याच्यावरती जास्त भर देण्यात आलेला आहे. प्रत्येक केसचा आता फोटोग्राफी केली जाईल, त्याची हॅश व्हॅल्यू काढली जाईल, त्याचप्रमाणे त्याचं रेकॉर्डिंग केलं जाईल. अशा सर्व गोष्टी त्याच्यासाठी सेपरेट इथं साहित्य पुरवण्यात आलेले आहे police आयुक्त कार्यालयाकडनं. त्यासाठी सेपरेट मनुष्यबळ आमचं आहे, त्याच्यातूनच त्यांना प्रशिक्षित करून नेमण्यात आलेलं आहे. प्रत्येक डिजिटल एव्हिडन्सला जे सर्टिफिकेट द्यायचं आहे, पहिलं पासष्ट बच होतं, आता सिक्स्टी थ्री ब प्रमाणे देण्यात येणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा आमचे कर्म अंमलदारांना तयार करण्यात आलेलं आहे आणि त्याप्रमाणे आता कार्यवाही एक जुलै झिरो झिरो पासून सुरू झालेली आहे. त्याप्रमाणे लोकांना अवगत करणे, प्रशिक्षण देणे, त्यानंतर अंमलदारांना या बाबतीत नॉलेज देणं, हे सर्व प्रशिक्षणाची कार्यवाही जवळजवळ जानेवारी दोन हजार चोवीसपासूनच सुरू आहे. नवीन आणि रोज कर्मचाऱ्यांना, अंमलदारांना याबाबत प्रशिक्षित करण्यात येत आहे. त्याप्रमाणे आता आम्ही प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये जाऊन देखील उद्यानं असतील, ज्येष्ठ नागरिक संघ असतात, काही सामाजिक संघटना असतील, काही एन जी ओज असतील, या प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही स्वतः याबाबत लोकांना अवगत करीत आहोत, नवीन कायद्यात जे बदल झालेले आहेत त्याबाबत.